कोल्हापूर. राज्यातील 120 साखर कारखान्याचा पट्टा पडला. मार्च अखेर 105 लाख टन साखर तयार. यवतमाळ. पाण्याच्या पीएच बाबत भूलजलकडे विचारणा. श्रीरामपूर. सौर कृषी पंपाच्या किमतीत पुन्हा वाढ, शेतकऱ्यांना फटका. तालुका स्तरावर मेडाचे कार्यालय नाही. पुणे. उष्ण लाट प्रवासाचा इशारा. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये कलिंगडाचे दर स्थिर. पुणे. कांदा 200 ते 2100 रुपये. नगर. उन्हाळी हंगामात चारा देणाऱ्या पिकांना प्राधान्य. राज्यात 3,08,072 हेक्टरवर पेरणी. मुंबई. 17 जलसिंचन योजनांना 3 कोटींचे अनुदान. पुणे. जिल्हा बँकांमध्ये नेमणार सहकार प्रशिक्षणार्थी. धुळे. लाल मिरची बाजारात मोठी उलाढाल. धुळे जिल्ह्यात उत्पादनात घट, दर. सोमेश्वर नगर. जिराईत भागातील जास्तीत जास्त ऊस संपवावा, दिलीप खैर. सोमेश्वरच्या तोडणी कार्यक्रमात सुधारणेची मागणी. छत्रपती संभाजीनगर. लाडका केसर आंबा आला. 5 टप्प्यात मोहर, सरासरी उत्पादन राहण्याचा अंदाज. पुणे. सीसीआयने खरेदी केली 33 लाख गाठी कापूस. गुणवत्ता चांगली असल्याने बाजारभावापेक्षा चांगला दर. नागपूर. सोने पोहोचले 70,000वर. 15 दिवसात दरात 3,000 रुपयांनी वाढ. नगर. नगरमध्ये लाल मिरचीला 18,000 रुपयापर्यंत दर. अकोला. हरभरा खरेदीसाठी नोंदणी प्रक्रिया राबवण्याचे निर्देश. शासकीय खरेदीच्या प्रतिसादाबाबत अधिकारी साशंक. तालुका पुरंदर. जनावरे जगवण्यासाठी तरी पाणी सोडा.
तालुका मुळशी. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार भाताच्या पिकांची भरपाई. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात सरी. नगर. पाथर्डी तालुक्यात फटका. धाराशिव देवधोन्यासह नांदेडमध्ये हजेरी. नगर. उन्हाळी हंगामात चारा देणाऱ्या पिकांना प्राधान्य. सांगली. राज्यात स्वस्त बहरातील डाळिंबाचे दर दबावात. हंगाम अंतिम टप्प्यात, डाळिंबाचे नुकसान, उठाव कमी. सोने पोहोचले 70,000वर. 15 दिवसात दरात 3,000 रुपयांनी वाढ. कोल्हापूर. राज्यातील 120 साखर कारखान्याचा पट्टा पडला. मार्च अखेर 105 लाख टन साखर तयार.